राजद्रोही आहेत, राष्ट्रद्रोही आहेत. या लोकांवर यांच्या सरसकट यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत रे. यांचे काय संबंध आहे, त्यांच्याशी काय यांचे लागे बांधे आहे, त्यांचे काय सोयरसुतक आहे त्या लोकांसोबत, आणि हे का इतक्या ताकदीनं त्या रोहिंग्यांची बाजू घेऊन, त्या बांगलादेशी मुसलमानांची बाजू घेऊन, त्या मोहम्मद युनुसची बाजू घेऊन हे इतक्या ताकदीनं का भांडतायत, याचाही उलगडा झाला पाहिजे. यांना तर सर्वात आधी अटक करून यांच्या दुकानावर पोकळ बांबूचे फटके मारून यांच्याकडून काढून घेतलं पाहिजे की तुम्हाला काय, तुम्हाला कुठले लागे बांधे. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. रोहिंग्या येती घरा, करा तुम्ही पोबारा आणि गुंडाळा आपला पुंगी पेटारा, अशी परिस्थिती महाराष्ट्रावर आता ओढवताना आपल्याला दिसतंय. म्यानमारमधून निघालेले हे रोहिंगे हे घुसखोरी करतात थेट महाराष्ट्रात. बांगलादेश त्यांच्या जवळ आहे, बांगलादेश एक मुस्लिम राष्ट्र आहे. पश्चिम बंगालमध्येही ते येत नाहीत, ते थेट येतात, ते महाराष्ट्रात येतात. भिवंडीतून हा मुजम्मिल खान नावाचा व्यक्ती त्याच्या बायको पोरांसह 500 रुपयामध्ये तिथं कागदपत्र बनवतो, आधार कार्ड बनवतो आणि देहू रोडवर चंद्रभागा कांबळे यांनी विकलेल्या घरामध्ये, विकलेल्या खाली प्लॉटवर घर बांधून तो तिथे राहतो. हे बाहेरून बघताना खूप साधी गोष्ट वाटते. पडघा बोरिवलीचं उदाहरण मी वारंवार देत असतो की हे असं गाव आहे की जे गाव इसिसच्या कंट्रोलमध्ये आहे. इसिस हे जगातली सर्वात घातक आतंकवादी संघटना आहे. इसिसचे जे आतंकवादी आहेत ते लोकांना कशा पद्धतीने मारतात, किती विचित्र पद्धतीने हालहाल करून किंवा त्यांच्या भाषेत हलाल करून मारतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ज्या काळामध्ये समाज माध्यम नव्हती, सोशल मीडियाचा जो काळ नव्हता, त्या काळापासून जेव्हा हे अँड्रॉइड मोबाईल येण्याच्या आधीपासून, जेव्हा मोठ्या स्क्रीनचे मोबाईल आले तेव्हापासून त्यांचे हत्येचे व्हिडिओज आम्ही बघतोय, बघत आलोय. तेव्हा असं वाटायचं की हे काय ग्राफिक्स आहे का, हे बनवलेलं आहे की काय आहे. इतक्या क्रूरतेनं लोकांची हत्या करणारी ही जी जमात आहे, फक्त धर्माच्या नावाखाली, म्हणजे त्यांच्या मजहबच्या नावाखाली आणि शांतीचा संदेश देण्याच्या नावाखाली ज्या पद्धतीच्या हत्या ज्यांच्यामध्ये व्हॅलिड, ज्यांच्यामध्ये ग्राह्य समजल्या जातात, ज्यांच्यामध्ये योग्य मानल्या जातात, अशा मानसिकतेचं अख्खं गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये पडघा बोरिवली सारखं उदयास येतं. आणि तरी सुद्धा आम्हाला या रोहिंग्यांची, ह्या बांगलादेशी घुसखोरांची आणि इसिसचा कारभार चालवणाऱ्या या यंत्रणेची भीती वाटत नाही. आम्ही किती गेंड्याच्या कातडीचे, भीती, निदान भीती तरी, जागरूकता सोडून द्या, पण आपण मरणार आहोत.
आपल्या देशामध्ये कित्येक बॉम्बस्फोट झालेले आहेत. मुंबईमध्ये आतापर्यंत ज्या पद्धतीने बॉम्बस्फोटांची मालिका झालेली आहे, ते साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत, इतक्या दंगली झालेल्या आहेत, इतके त्यांचे स्लीपर सेल ऍक्टिव्ह आहेत आपल्या देशामध्ये, तरीही सुद्धा आमचे डोळे उघडत नाहीत. बांगलादेशमधल्या हिंदूंवर होत असलेले अन्याय अत्याचार आम्ही बघतोय, तरीही आम्ही म्हणतोय की इथे सगळं आलबेल आहे, यहाँ कुछ नहीं होने वाला. राखाईन प्रांतातून जेव्हा हे रोहिंग्या येतात तेव्हा तिथल्या लोकांना, त्यांच्या रस्त्यात येणाऱ्या परधर्मीयांना ही लोक ज्या पद्धतीने मारतात, म्हणजे इतक्या क्रूरतेने, हे म्हणजे हे काही शरणागत नाहीयेत, हे काही दयेची याचना करत नाही आलेले, हे राज्य करायला आलेले आहेत. ह्या रानटी टोळ्या आहेत जशा तुर्कांच्या आल्या होत्या, आणि हे स्वतःच एक वस्ती वसवतात, ते स्वतःचा एक मतदारसंघ तयार करतात. हा यांचा इतिहास आहे. स्वतःची वस्ती वाड्या वस्त्या वाढवतात आणि तिथल्या हिंदूंना तिथून बाहेर काढतात आणि स्वतःचं साम्राज्य निर्माण करतात. हा यांचा इतिहास आहे. जगाकडे बंद डोळ्यांनी बघणारे किंवा डोळे झाकून हे जे दूध पिण्याचे ऍक्टिंग करणारे जे आमचे हिंदू आहेत, आज बऱ्याच ठिकाणी मी बघतोय की जेव्हा बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न समोर येतो तेव्हा आपल्यातले बरेचसे लोक आज असं म्हणताना दिसत आहेत की बाबा त्या बांगलादेशी घुसखोर असोत किंवा रोहिंग्या असोत, म्यानमारचे घुसखोर असोत किंवा ह्या बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतोय ते आम्हाला काही सांगू नका, आम्हाला इथं मराठा आरक्षणाचं सांगा, आम्हाला इथं रोजगाराचं सांगा, आम्हाला इथं शेतकऱ्यांच्या समस्येचं सांगा. अशा पद्धतीचे जेव्हा मी कमेंट्स वाचतो, अशा पद्धतीच्या लोकांचे जेव्हा वक्तव्य मी ऐकतो, तेव्हा मला अशी विनंती करावीशी वाटते सरकारला, जर का मी सत्तेत असतो तर सर्वात आधी ह्या लोकांना संशयाच्या आधारावर उचललं असतं, डिटेन केलं असतं आणि झोडपून काढलं असतं की तुमचा ह्या लोकांशी नेमका संबंध काय आहे, तुम्ही या लोकांना का काय म्हणजे कदाचित नाही, मला तर खूप म्हणजे 100% खात्री आहे की हे लोक यांच्याशी मिळालेली आहेत आणि मुख्य समस्येपासून लोकांना त्यांचं लक्ष हटवण्यासाठी या पद्धतीच्या वल्गना हे करत आहेत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठा आरक्षण हा वेगळा मुद्दा आहे, याच्यावर मी सुद्धा बोललेलो आहे, मी मराठा आरक्षणावर व्हिडिओज बनवलेले आहेत, पण ते बनवताना मी घुसखोरीकडे लक्ष देऊ नका, देशाच्या अंतर्गत सुरक्षेकडे लक्ष देऊ नका, हे नॅशनल सिक्युरिटीला हा थ्रेट आहे, हा आपल्या राष्ट्रीय संरक्षण म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे आणि त्यामुळे हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत, म्हणून हे दोन मुद्दे मिक्स मी कधी केले नाहीत. प्रत्येकाने एक भारतीय जबाबदार नागरिक म्हणून एवढं भान ठेवलं पाहिजे. जेही लोक हे दोन मुद्दे एकत्र करतात, हे दोन मुद्दे मिक्स करतात, म्हणजे बांगलादेशच्या हिंदूंची समस्या असो, घुसखोरीची समस्या असो, रोहिंग्यांची समस्या असो, ती लोक राष्ट्रद्रोही आहेत, ते लोक राज्यद्रोही आहेत, त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे.
ही मानसिकता आपल्या लोकांची, ह्या राष्ट्रद्रोह आहे, हे नालायक गद्दाराच्या अवलादी आहेत. संपूर्ण जगात हिंदूंचं राष्ट्र जे आहे ते एकमेव हे हिंदुस्थान आहे, जे भारत आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूंना सुरक्षेची जबाबदारी हे शर्ते शेवटी भारतावरच येते. त्याच पद्धतीने बांगलादेशच्या हिंदूंबद्दल सुद्धा, बरं हिंदुत्वाच्या नात्याने नाही तर माणुसकीच्या नात्याने सुद्धा लोकांना कळवळा वाटला पाहिजे. ते त्यांचं ते बघून घेतील आणि आम्हाला ज्यांना वाटत असेल त्यांनी तिथे जाऊन संरक्षण करा, अशा पद्धतीची ही जी म्हणजे बारामतीची पिलावळ ही कायमस्वरूपी ट्विटरवर म्हणा, म्हणजे एक्सवर म्हणा किंवा समाज माध्यमांवर म्हणा किंवा त्यांच्या वक्तव्यांमध्ये, त्यांच्या भाषणांमध्ये जे बोलत असतात, या लोकांवर राजद्रोहाचाच खटला दाखल झाला पाहिजे. हे लोक राष्ट्रद्रोही आहेत, हे लोक धर्मद्रोही आहेत, हे लोक राजद्रोही आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. यांना आपला देश मातीत घालायचा आहे, तुमचं भविष्य मातीत घालायचं आहे, तुमचं अस्तित्व मातीत घालायचं आहे. मानसिक सुनता यांची झालेली आहे. हे आजच मुसलमान होऊन बसलेले आहेत, फक्त नमाज पढायचा तो बाकी आहे. त्यांचे हस्तक, त्यांचे दलाल, त्यांचे भडवे ही भडवेगिरी करत असताना आपण सजग राहणं गरज आहे, गरजेचं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आपण एक लक्षात घेतली पाहिजे, कुठलाही इतर मुद्दा समोर करून या मुद्द्यांना गौण दाखवण्याचा प्रयत्न करणारा भडवा आहे, गद्दार आहे, दलाल आहे. ही मानसिकता प्रत्येक जागरूक हिंदूची, प्रत्येक जागरूक भारताच्या नागरिकाची असलीच पाहिजे. अन्यथा तो दिवस दूर नाही की ज्या दिवशी हे रोहिंगे येती घरा आणि करा तुम्ही पोबारा, ही परिस्थिती तुमच्या निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळेच आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे, ही लढाई आपल्या संरक्षणाची आहे. वेळ आल्यावर बघू. जसं एक भामट्यानं लिहिलं होतं मध्यंतरी की माझ्या मनगटात शक्ती आहे, माझ्या घरावर चाल करून काही काही तू उपटू शकत नाहीस बाळा. हीच धारणा काश्मीरी हिंदूंची सुद्धा होती, हीच धारणा त्या बांगलादेशच्या हिंदूंची सुद्धा होती आणि हीच धारणा पश्चिम बंगालच्या त्या संदेशखालीतल्या हिंदूंची सुद्धा होती की माझ्यावर आली. तुझ्यासारखी लोक कुत्र्याच्या मावतीनं मारतात आणि सर्वात आधी मारतात कुत्र्याच्या मावतीनं, लक्षात घे. आम्ही तर धर्म हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम, आम्ही धर्मरक्षणासाठी मरू, आमच्या मरणाला एक सार्थकता येईल, कारण की आम्ही लढतोय त्यासाठी ना. पण तुझ्यासारखे कुत्र्याची मौत मरतील, तुझ्या डोळ्यात देखत तुझ्या आई बहिणीची अब्रू लुटल्या जाईल आणि तू तेव्हा तुझ्या मनगटातली शक्तीबद्दल तू तुझ्या वल्गना करत राहा, तुझी तुझी पावर दाखवत राहा. तू कोण आहेस, काय आहेस, तुझी लायकी काय आहे हे आपण बघितलं पाहिजे. की माझ्या घरावर आल्यावर मी बघून घेईन. ह्या मानसिकतेचे हिंदू हे राजद्रोही आहेत, राष्ट्रद्रोही आहेत. या लोकांवर यांच्या सरसकट यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत रे. यांचे काय संबंध आहे, त्यांच्याशी काय यांचे लागे बांधे आहे, त्यांचे काय सोयरसुतक आहे त्या लोकांसोबत, आणि हे का इतक्या ताकदीनं त्या रोहिंग्यांची बाजू घेऊन, त्या बांगलादेशी मुसलमानांची बाजू घेऊन, त्या मोहम्मद युनुसची बाजू घेऊन हे इतक्या ताकदीनं का भांडतायत, याचाही उलगडा झाला पाहिजे. यांना तर सर्वात आधी अटक करून यांच्या दुकानावर पोकळ बांबूचे फटके मारून यांच्याकडून काढून घेतलं पाहिजे की तुम्हाला काय, तुम्हाला कुठले लागे बांधे, तुम्हाला काय मिळालंय त्यांच्याकडून.
या राजद्रोह्यांना, ह्या देशद्रोह्यांना, ह्या गद्दारांना आपण सर्वात पहिले जाब विचारला पाहिजे, नंतर मुसलमानांना. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. या रोहिंग्याला घर विकणारी व्यक्ती कोण आहे? या रोहिंग्याला तिथून म्हणजे या आतापर्यंत भिवंडीपासून तर इथपर्यंत मदत करणारी सर्व यंत्रणा कोण आहे? या यंत्रणेमध्ये, ह्या लोकांमध्ये सर्वत्र काही मुसलमान नाही आहेत. यामध्ये जे आपले गद्दार आहेत की मी एकट्यानं केल्यानं काय फरक पडणार आहे, सर्वच लोक करतात, माझ्या एकट्यामुळे काय होणार आहे, किंवा लोकांची दिशाभूल करणारे, लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकणारे किंवा ह्या लोकांची मदत करणारे सर्वसकट सर्व लोकांवर जोपर्यंत माझ्या देशामध्ये कठोर कारवाई होत नाही, जोपर्यंत यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल होत नाहीत, जोपर्यंत ह्यांना राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्याखाली जेलमध्ये सडवत नाहीत, तोपर्यंत आपल्या देशाची कुठलीही पद्धतीने कुठल्याही प्रकारची परिस्थिती बदलणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.